मित्रांनो, कल्पना करा की तुमच्यासमोर तुमच्या आईवर अकरा हजार व्होल्टेजची वीज पडते आणि तुमचं वय आहे अवघे तीन वर्ष, तर तुम्ही काय कराल? हो, हे स्वप्न नाही, ही आहे खरी घटना. एका छोट्याशा तीन वर्षाच्या मुलानं असं काही केले की देवदूतही थक्क झाले असतील. ही घटना आहे बिहारमधील किशनगंज येथील, जिथे एका आईवर अचानक हजार व्होल्टेजची तार पडली. तिचा जीव क्षणात जाऊ शकला असता. आई ओरडली नाही, पण तिचं शरीर थरथर कापत होतं. लोक ओरडत होते, पण कुणी जवळ गेलं नाही. आणि तेव्हा हा छोटा हिरो पुढे सरसवला. आपल्या नाजूक हाताने त्यानं आईचा हात पकडला आणि विजेच्या तारेपासून आईला दूर ओढत नेलं. एक सेकंद जरी उशीर झाला असता तर आईला आपले प्राण गमावे लागले असते. मित्रांनो, त्या चिमुकल्यानं फक्त आपल्या आईचे प्राण वाचवले नाहीत, तर लाखो लोकांना शिकवले की धैर्य वय बघून येत नाही, ते मनात असावं लागतं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ आगीसारखा पसरत आहे. लोक म्हणतात, छोटा पॅकेट बडा धमाका. कधी कधी हिरो चित्रपटात नसतात, तर ते आपल्या आजूबाजूला असतात. हा धक्कादायक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि एस एस marathi न्यूज या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.